सातत्य, स्थैर्य आणि संयम या त्रिसूत्रीच्या आधारावर आणि सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे सी 24 तास वृत्तवाहिनीनं सर्व स्तरावरील माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम प्रामाणिकपणे पूर्ण करत 10 वर्षांचा यशस्वी टप्पा पूर्ण केलाय आणि आता 11व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 10व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री पद्ममणी जैन श्वेतांबर तीर्थ,पाबळ, श्री पद्ममणी जैन इंग्लिश स्कूल,पाबळ, तसेच श्री पद्ममणी श्वेतांबर तीर्थपेढी गोशाळा पांजरपोळ, पाबळ, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. विश्वस्त मंडळ श्री प्रकाश हुकुमचंद गांधी अध्यक्ष, श्री राजेंद्र महेंद्रलाल शहा उपाध्यक्ष, श्री हर्षल अमोलकचंद गांधी सेक्रेटरी, श्री सुनील माणिकचंद राठोड खजिनदार, श्री प्रकाश श्रेणिकलाल शहा सदस्य, श्री सतीश कुंदनमल गांधी सदस्य, श्री दिलीप कुंदनमल जैन CA सदस्य, श्री जयेश बाबूलाल शहा सदस्य आणि श्री कल्पेश संजयभाई शहा सदस्य.